यूट्यूबच्या सर्व दर्शक आणि श्रोत्यांना नमस्कार. आपण वेगवेगळी माहिती या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पुरवण्याचा प्रयत्न करतो. आज आजचा विषय आहे, अणुबॉम्बच्या स्फोटासारखे तापमान रोज जाणवणार, हिंद महासागराच्या तापमानवाढीमुळे विनाशकारी परिणाम होण्याची संशोधनात भीती व्यक्त. कोणत्याही स्वरूपामध्ये आपणाला भीती दाखवावी हा याच्या पाठीमागचा हेतू नाही, तर जगभरात चालू असलेल्या सगळ्या संशोधनाविषयी आपले दर्शक श्रोते जागरूक व्हावेत यासाठी ही दिलेली माहिती आहे. हिंद महासागरामध्ये वर्ष दोन हजार वीस ते दोन एकवीसशे पर्यंत एक पॉईंट चार ते तीन अंश सेल्सिअस तापमान वाढण्याची शक्यता आहे. याचा परिणाम म्हणून चक्रीवादळे वाढण्यासह मान्सूनवर परिणाम होईल, तसेच समुद्राची पातळी वाढून विनाशकारी परिणाम होतील असा इशारा एका नव्या अभ्यास अभ्यासात करण्यात आला आहे. अभ्यास कुणाचा? तर पुणे येथील भारतीय उष्णकटिबंधीय हवामानशास्त्र संस्थेचे, ज्याला I T M असं म्हणतात, हवामानशास्त्रज्ञ रॉक्सी
नेतृत्व केले. मॅथ्यू कोल यांनी या अभ्यासाचे नेतृत्व केले आहे. अभ्यासानुसार अणुबॉम्बच्या स्फोटासारखे तापमान दर सेकंदाला दिवसभर दररोज जाणवत राहील. कायमस्वरूपी राहणार उष्णतेच्या लाटा. उष्णतेच्या लाटा समुद्राचे तापमान अपेक्षेपेक्षा अधिक राहण्याचा कालावधी दरवर्षी वीस दिवसांनी वाढतो आहे. म्हणजेच एकोणीसशे सत्तर साल ते इसवी सन दोन हजारपर्यंत असा तो वाढत जाऊन भविष्यात दोनशे वीस ते दोनशे पन्नास दिवसापर्यंत वाढण्याचा अंदाज आहे. त्यामुळे हिंद महासागरात एकविसाव्या शतकाच्या अखेरपर्यंत कायमस्वरूपी उष्णतेच्या लाटेसारखी स्थिती राहण्याची परिस्थिती निर्माण होईल असे या संशोधनाच्या निष्कर्षापर्यंत आता संशोधक पोहोचलेले आहेत. नेमकं काय होणार आहे त्या काळात? तर समुद्रात उष्णतेच्या लाटा निर्माण झाल्यामुळे प्रवाळाचा रंग बदलला जातो, समुद्री गवत नष्ट होते. याचवेळी जलीय परिसंस्थेचे नुकसानही मोठ्या प्रमाणात होते. त्याचा विपरीत परिणाम मत्स्य व्यवसायावर होत आहे. कमी कालावधीत चक्रीवादळाचा जोर वाढण्याचे हेही एक प्रमुख कारण आहे. रॉक्सी मॅथ्यू कोल हवामानशास्त्रज्ञ असं म्हणतात की उष्णतेच्या प्रमाणात भविष्यात होणारी वाढ ही अणुबॉम्बच्या स्फोटामुळे हो निर्माण होणाऱ्या ऊर्जेसारखीच असेल, जे हिरोशिमामधील स्फोटाप्रमाणे घडले अगदी तसेच. अरबी समुद्रासह उत्तर पश्चिम हिंद महासागरात सर्वाधिक तापमान वाढ होईल, तर सुमात्रा आणि जावांच्या किनारपट्टीवर कमी तापमान वाढ होईल. त्याबरोबरच ते असं म्हणतात की दोन किलोमीटर तळापर्यंत पसरते उष्णता.
बऱ्याचदा समुद्र सपाटीवर किंवा समुद्राच्या वरच्या थरावर जी उष्णता दिसत होती ती उष्णकटिबंधीय हिंद महासागरासारखी भविष्यातील अंदाज असे शीर्षक असलेल्या या अभ्यासानुसार हिंद महासागराच्या पाण्याची जलद तापमान वाढ केवळ त्याच्या पृष्ठभागापुरती मर्यादित नसेल. हिंद महासागरात पृष्ठभागापासून दोन हजार मीटर खोलीपर्यंत उष्णतेचा प्रवाह सध्या चार पॉईंट पाच झेटा ज्यूल प्रतिदशकाच्या दराने वाढत आहे आणि भविष्यात प्रतिदशक सोळा पॉईंट ते पुढं एकूण बावीस झेटा ज्यूल्सच्या दराने वाढण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. याचा अर्थच असा आहे की कोणत्याही संकटाची ज्यावेळेला सूचना मिळते, ज्यावेळेला अभ्यासात कळतं, त्यावेळेला आपण दक्ष असण्याची आवश्यकता आहे. आपण हिंद महासागरात प्रत्यक्षात राहत नसलो तरीसुद्धा हिंद महासागरातल्या या घटनेमुळं आपल्या जनजीवनावर परिणाम होण्याची शक्यता
आहे. त्याच पद्धतीनं हिंद महासागराच्या तापमानवाढीमुळं विनाशकारी परिणाम होण्याची संशोधनात भीती व्यक्त केलेली आहे. खरं तर ही भीती सर्वांना निश्चितपणे डोळ्यात अंजन घालण्यासारखी आहे. पृथ्वीचं तापमानवाढ होणार नाही यासाठी काही घटक आपल्याला माहीत असतील आहेत, त्याचा आपण वापर करणं अपेक्षित आहे. अनेक घटकामधून आपण आपल्या परिसरामध्ये तापमानवाढीवर काही प्रमाणामध्ये नियंत्रण आणू शकतो. शक्य झाल्यास या सगळ्या बाबी आपल्याला कराव्या लागतील. नैसर्गिकरित्या काही स्वरूपामध्ये आपल्याला नियंत्रण करता येणार नसलं तरी जे करता येण्यासारखं आहे त्यावर तरी आपण जोर लावला पाहिजे आणि भविष्यात होणाऱ्या वेगवेगळ्या परिणामासाठी तयार असणं सुद्धा आवश्यक आहे. जर आपण भविष्यातली चिंता करायची नाही किंवा विचार करायचा नाही असं ठरवलं तर ऐनवेळी आलेली संकटं आपणाला सामान्य माणसाला सुद्धा उन्मळून पडावी लागेल अशी असतील आणि ती होऊ नये, ती येऊ नयेत, तशी संकटं आल्यानंतर आपणाला तोंड देता आलं पाहिजे, यासाठीची तयारी असणं अपेक्षित आहे. ज्या रिश्टर स्केलचा परवा काही देशामध्ये भूकंप झाला, त्याच रिश्टर स्केलच्या भूकंपाची तीव्रता जेव्हा भारतात झाली होती तेव्हा एकोणीसशे त्र्याण्णवच्या काळात आपण आठवू शकता की सर्वाधिक नुकसान आपल्याकडं झालं आणि मग जीवितहानी, वित्तहानी, खास करून या दोन्ही हानीमुळं हा इथला सगळा भाग प्रचंड स्वरूपामध्ये प्रगतीच्या खूप पाठीमागं खेचला गेला.
ती समजून घेणं आणि संकटाची जाणीव असणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
असं यापुढं होऊ नये.
अशा पद्धतीनं आपल्या दर्शक श्रोत्यांना त्याचा फायदा व्हावा हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. ही माहिती आवडली तर लाईक करा, मित्रांना शेअर करा. खूपच आवडली तर निश्चितपणे इतरांना दाखवत असतानाच आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.